नमस्कार, शासनच्या यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारीबाबत आताची मोठी गुड न्यूज. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 8 महिन्याची महागाई भत्ता थकबाकी रक्कम मिळणार. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन व पेन्शन देयकासोबत यंदा चार मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. यात महागाई भत्ता वाढ, वार्षिक वेतनवाढ आणि फरकाची रक्कम याचा समावेश आहे. राज्य सरकारच्या वित्त विभागाने नुकताच काढलेल्या शासन निर्णयानुसार राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर आता महागाई भत्ता 53 टक्क्याहून 55 टक्क्यापर्यंत करण्यात आला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्याच्या हातात अतिरिक्त आर्थिक लाभ मिळणार आहे आणि यासोबतच 1 जानेवारी 25 ते ऑगस्ट 25 महागाई भत्ता फरक सुद्धा यामध्ये समावेश आहे. दरवर्षी जुलै महिन्यात कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढ लागू होते. मात्र वेतनवाढीच्या आदेश प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत ऑगस्ट महिन्यात संपतो. त्यामुळे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्यात कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढीसह जुलै महिन्याचा फरक देखील देण्यात येणार आहे. ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन आणि पेन्शन देयकासोबत कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना पुढील चार महत्त्वाचे लाभ मिळतील. महागाई भत्ता वाढ, जुलैपासून होणारी वार्षिक वेतनवाढ, वेतनवाढीचा जुलै महिन्याचा फरक, पेन्शनधारकांनाही त्याचा थेट लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.